नमस्कार मैत्रिणींनो, स्टायलिश वुमनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. मैत्रिणींनो, मार्केटमध्ये साड्यांचे विविध प्रकार तुम्हाला पाहायला मिळतात. त्या साडीनुसार दागिन्यांची निवड करणे महिलांना चांगलेच जमते, पण जेव्हा मंगळसूत्र घालण्याची वेळ येते तेव्हा नेहमीचेच मंगळसूत्र घातले जाते. हिंदू धर्मात मंगळसूत्राला विशेष महत्त्व असून मंगळसूत्र महिलांच्या सौंदर्यात भर घालते. विविध डिझाईन्स आणि रंगामध्ये उपलब्ध असणारे मंगळसूत्र विविध साड्या व पोशाखाबरोबर शोभून दिसते. त्यासाठीच आज आपण ह्या व्हिडिओमध्ये सध्या खूपच फॅशनमध्ये असलेले मोरपंख मंगळसूत्राचे डिझाईन्स पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मैत्रिणींनो, सध्या असे ब्युटिफुल मोरपंख मंगळसूत्र सध्या खूपच फॅशनमध्ये आहेत. हे मंगळसूत्र युनिक आणि अतिशय सुंदर लुक देणारे आहेत. सण समारंभामध्ये किंवा खास प्रसंगी साडीवर नेहमीचे एकच सिंपल मंगळसूत्र न घालता तुम्ही असे वेगवेगळे मंगळसूत्र ट्राय करू शकता. हे ब्युटिफुल मंगळसूत्र खणाच्या साडीवरती, काठांच्या साडीवरती, पैठणी साडीवरती किंवा ऑर्गेन्झा साडीवरती घातल्यावर तितके स्टायलिश आणि आकर्षक लुक देतात. जर तुम्हाला सुद्धा ट्रेंडिंग आणि युनिक डिझाईनचे मंगळसूत्र ट्राय करायला आवडत असतील तर तुम्ही तुमच्या वॉर्डरोबमध्ये असे वेगवेगळे मंगळसूत्राचे कलेक्शन नक्कीच ठेवू शकता. ह्या मंगळसूत्रामध्ये मॅचिंग इयरिंग्स, नथ, बँगल्स असा कॉम्बो सेट देखील पाहायला मिळतो. लग्न समारंभामध्ये घालण्यासाठी तुम्ही असा सेट देखील घेऊ शकता. तसेच ह्यामध्ये नथ डिझाईनसुद्धा पाहायला मिळते, जे लग्न समारंभांना तुम्ही असे आकर्षक आणि युनिक डिझाईनचे मंगळसूत्र घातल्यावर चार चौघीपेक्षा वेगळ्या दिसाल. तुम्हाला सुद्धा हे ब्युटिफुल मंगळसूत्राचे कलेक्शन नक्कीच आवडले असेल तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.